VilasraoDeshmukh साहेबांच्या निधनानंतर लातूरमध्ये एकही चूल पेटली नव्हती. लोक रडत होती, लोक तळमळत होती, लोकांना त्यांच्या साहेबांचं दर्शन घ्यायचं होतं, त्यासाठी लोक पळत पळत बाबळगावच्या दिशेने निघाली होती. मित्रांनो, लाखोंच्या संख्येमध्ये तिथं जमाव झाला होता. लोक तिथं अक्षरशः मुंग्यांवानी दिसत होती, एवढी लोक तिथं जमले होती. याच्यामध्ये मोठमोठे नेते जे आले होते त्यांनी दहा दहा किलोमीटर गाड्या लावल्या होत्या, तिथनं ते चालत अंत्यदर्शनासाठी, अंत्यविधीसाठी आले होते. एवढं हे मोठं नाव होतं आणि महाराष्ट्राच्या राजकारणातलं सगळ्यात मोठं हे नाव होतं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ते होते विलासरावजी देशमुख साहेब. मित्रांनो, हे नाव मिटवणं कुणालाही पॉसिबल नाहीये, कारण हे एवढं मोठं नाव आहे मित्रांनो. आणि ह्यांनी जे कामं केलेले आहेत हे लोकनेते होते. मित्रांनो, लोकनेत्याची तुम्हाला व्याख्या सांगतो. लोकनेता जो असतो तो सर्वसामान्य जनतेमध्ये राहून त्यांच्या समस्या जाणून त्या विषयावरती तो काम करतो, त्यांचं प्रतिनिधित्व करतो आणि त्या लाखो लोकांना तो जीव लावतो. त्या जीव लावलेल्या लोकांमधनं त्या लोकांनी त्या नेत्याला समोर आणलेलं असतं, ते त्याला सपोर्ट करतात, तो पुढे येतो, लोकांचं तो नेतृत्व करतो आणि लोकांसाठी तो चांगले कामं करतो आणि याच्यामधनंच लोकनेता म्हणून त्याला बोललं जातं. जिव्हाळा असतो, लाखोंच्या संख्येमध्ये लोक त्याला सपोर्ट करतात आणि हेच फक्त VilasraoDeshmukh साहेबांच्याबद्दल आपल्याला दिसून येतात. ते लोकनेते मानले जातात. आणि पंतप्रधानाचं जे पद असतं ना, त्या पंतप्रधानाच्या पदापेक्षा मोठं पद म्हणजे लोकनेता. हे पद कुणालाही भेटत नाही मित्रांनो, आयऱ्या गैऱ्यांना तर भेटत नाही कुणाला. हे पद फक्त त्याच लोकांना भेटतं जे सर्वसामान्य लोकांचे कामं करतात, सर्वसामान्य लोकांसाठी ते राहतात, सर्वसामान्य लोकांचे विचार घेऊन पुढे जातात, सर्वसामान्य लोकांच्या डोळ्यातले आसवं पुसतात, त्या लोकांसाठीच हे लोकनेते पद बनलेलं असतं. आणि याच्यामध्ये दोन नावं येतात, ते म्हणजे आदरणीय VilasraoDeshmukh साहेब आणि गोपीनाथजी मुंडे साहेब. ह्या दोन नेत्यांना लोकनेते म्हटलं जातं, ना की महाराष्ट्रात कुठल्याच नेत्याला लोकनेते हे पद दिलं जातं. कारण सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी कामं केलेले आहेत, त्यांच्या समाजासाठी कामं केलेले आहेत, पूर्ण शहराच्या विकासासाठी त्यांनी कामं केलेले आहेत, गोरगरीब लोकांसाठी त्यांनी कामं केलेले आहेत. त्यामुळं यांना हे पद भेटतं. त्यांच्या जाण्यानंतर पंधरा पंधरा वर्ष आज होत आले, तेरा वर्ष होत आलेले, आजही त्यांचं नाव काढलं जातं, त्यांची जयंती साजरी केली जाते, त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते आणि त्यावरनं हे लोकनेते पद जे आहे ते सिद्ध होतं. मित्रांनो, लाखोंच्या संख्येने ज्यावेळेस अंत्यविधीला तुमच्या लोक येतात त्यावेळेसच तुम्ही काय कमवलं हे दिसून येतं. आणि हे VilasraoDeshmukh साहेबांच्या या अंत्यविधीमध्ये पण दिसून आला आणि तिथं जे नेते होते त्यांना देखील घाम फुटला होता की एवढे लोक कसे येऊ शकतात आणि हे पैसे देऊन आणलेले लोक नव्हते, हे स्वतःच्या मनाने तिथं आलेले होते.
त्या नेत्यासाठी सर्वसामान्य जो नेता, आमचा गोरगरिबीतनं वर आलेला नेता, ज्याच्यासाठी लोकांची आपुलकी होती, ते होते विलासराव देशमुख साहेब. आणि त्या नेत्यासाठी हे सर्वजण तिथे जमले होते. लाखोंच्या संख्येने तिथे लोक आले होते. लोक नेत्यांना हैराण वाटलं, मोठमोठ्या मंत्र्यांना हैराण वाटलं की बाबा रे, या माणसाची ताकद किती. आणि त्यावेळेस विलासराव देशमुख साहेबांची ताकद, विलासराव देशमुख साहेबांची आपुलकी, लोकांचं त्यांच्यामध्ये असलेलं प्रेम, हे सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून आल्या होत्या. एवढंच नव्हे मित्रांनो, त्याच्या आधी पण त्यांच्या सभांपासून ज्या पण गोष्टी व्हायच्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये विलासराव देशमुखांचा डॉमिनन्स आपल्याला दिसून यायचा. Latur नव्हे, मराठवाडा नव्हे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते एवढे पॉवरफुल नेते होते की त्यांना मिटवण्याची गोष्ट आजपर्यंत कुणी केली नव्हती. परंतु काल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बोलून गेले की लातूरमध्ये ते कार्यालयामध्ये बोलत होते, त्याच्यामध्ये ते बोलले की भारतीय जनता पार्टीचे जेवढे पण सदस्यांमध्ये आनंदाचं वातावरण बघतोय त्याच्यामध्ये विलासरावांच्या आठवणी मिटल्या जातील असं स्टेटमेंट त्यांनी केलं. आता याच्यावरती जर आपण बघितलं मित्रांनो, तू विचार करा, ज्या नेत्यांनी लातूरमध्ये सर्वांगीण विकास केला, तिथं कामं केले, सर्वसामान्य लोक त्यांच्याबद्दल बोलतात की या नेत्याने कामं केले. कुठलेही लोक कोणाबद्दल बोलत नाही, बाबा या माणसाने माझं काम केलं. सर्वसामान्य लोक बोलतात की यांनी आमचे कामं केले. जे मोठमोठे असे अधिकारी आहेत, जे ऑलरेडी यांना मोठ्या सरकारी नोकरीवरती बसलेले आहेत, साहेबांमुळं आम्ही कामाला लागलो, यांसारख्या गोष्टी आजही तिथं बोलतात. पोलीस भरत्यांपासून ते मोठमोठ्या गोष्टी साहेबांनी तिथं भरवल्या होत्या. त्यामध्ये हजारो मराठवाड्यातल्या पोरं भरती झाले, खूप साऱ्या लोकांना तिथं नोकऱ्या लागल्या, खूप सारे लोक तिथं मोठे झाले, गोरगरिबीतले. आणि दुष्काळ भाग हो मित्रांनो, आमच्या दुष्काळ भागामध्ये जर आपण बघितलं, काही नाही तिकडं, शेतीला पाणी नव्हतं, एवढं कोरडवाहू जमिनी, सगळं अक्षरशः आग आग तिथं, दुष्काळ म्हणजे दुष्काळ. तिथल्या तरुणाला जॉबची संधी देणं, नोकरीची संधी देणं, सरकारी नोकरीची संधी देणं, एवढंच नव्हे सगळ्या त्या शेतकऱ्याला एक ताकद देण्याचं काम त्यावेळेस ह्या विलासराव देशमुख साहेबांनी केलं होतं. त्यामुळं ते लोकांच्या मनात राहिले. एवढ्या वर्ष ते राज्य केलं तिथं त्यांनी त्या लातूरवरती. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, दोन हजार बाराला विलासरावजी देशमुख साहेबांचं निधन झालं. आज दोन हजार पंचवीस आहे. या तेरा वर्षाच्या कालावधीमध्ये तीन आमदारकी झाल्या. आजपर्यंत ते जे सीट आहे लातूरचं अजूनही आमदार AmitDeshmukh यांच्याकडे आहे, ज्यांनी आजपर्यंत एकदाही पक्ष बदलला नाही, काँग्रेसशी ते निष्ठावंत राहिले. मित्रांनो, पूर्ण काँग्रेस मिटायच्या मार्गावरती आहे. जास्तीत जास्त जे नेते आहेत त्यांचे ते दुसऱ्या पक्षामध्ये चाललेले आहेत, दुसऱ्या पक्षाला ॲक्वायर्ड करत आहेत. परंतु या नेत्यांनी आजही एकनिष्ठ राहिला काँग्रेसची. आणि ती जी सीट आहे मित्रांनो, ती सीट आत्तापर्यंत येतीये. ह्याच्यावरनंच विलासराव देशमुखांचं नाव, त्यांची ताकद, त्यांच्या आठवणी सगळं सिद्ध होतात मित्रांनो.
ते जाऊन तेरा वर्ष झाले तरी आजही अमित देशमुखांना तिथं निवडून दिलं जातं. AmitDeshmukh पण कामं करत असतील, व्यवस्थित त्यांचं चालू आहे, त्यामुळं लोकं त्यांना निवडून देतात. परंतु तरी देखील त्यांच्या वडिलांची जी ताकद होती, जे नाव होतं, ते नाव आपल्याला तिथं दिसून येतं. आणि हेच नाव मित्रांनो पूर्ण महाराष्ट्राच्या राज्यामध्ये दिसून येतं. दुष्काळग्रस्त भागातून आलेला एक सर्वसामान्य मुलगा, एक सर्वसामान्य नेता जो एवढा मोठा बनला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनले आणि ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांचं नाव कोरलं गेलं. सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये त्यांचं नाव कोरलं गेलं. गोरगरीब जनतेच्या मनामध्ये त्यांचं नाव कोरलं गेलं. मित्रांनो, अडचणीत असणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये त्यांचं नाव कोरलं गेलं. हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये असणाऱ्या व्यक्तीचं नाव त्यांच्या मनामध्ये कोरलं गेलं. एवढं कामं त्या नेत्याने केली की त्यांचं नाव, त्यांच्या आठवणी मिटवायचं म्हणलं तरी शंभर पिढ्या ह्याच्या पुढं जावं लागतील, तरी देखील ती आठवण, ते नाव मिटणार नाही. मित्रांनो, एक साधं एक्झाम्पल देतो. माझे वडील जे आहेत त्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही, तरी देखील ह्या एका माणसासाठी ते रडले होते. मित्रांनो, ज्यावेळेस त्यांचं निधन झालं, मी त्यांच्याकडं बघत होतो, ते रडत होते. मी म्हणलं, पप्पा काय झालं, तुम्ही का बरं रडता? मी घाबरलो, बारा वर्षाचा मी, मला काही कळत नव्हतं. वडील म्हणले की बाबा रे, आमचा नेता हरवला, हे लय मोठे होते, हे आम्हाला आमच्या वडिलांसारखे होते, आम्हाला खूप, आमच्या मराठवाड्याला खूप साऱ्या गोष्टी यांनी दिलेल्या आहेत. त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघून मला त्यावेळेस कळलं नाही की व पप्पा काय म्हणतात ते, मी घाबरलो होतो. परंतु आता तेरा वर्ष झाली, या तेरा वर्षाच्या कालावधीमध्ये मला एवढी गोष्ट कळली की हा नेता काय होता, यांची कामं काय होते. कारण ज्यावेळेस हे स्टेटमेंट आलं त्यावेळेस या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या. लोकं सांगू लागले की आम्हाला VilasraoDeshmukh साहेबांनी खूप दिलेलं आहे, ते आम्हाला देवाप्रमाणे आहेत. कालपासून मी इंस्टाग्रामवरती लोकांच्या अशा गोष्टी बघितल्या की अक्षरशः लोकं त्यांचा मंदिरामध्ये फोटो लावलेला आहे, त्याची पूजा करतात. ते एवढ्या मोठ्या लेवलला त्यांना मानलं जातं. जर एखाद्या व्यक्तीची पूजा केली जात असेल तर त्याच्या आठवणी कोण मिटू शकतो मित्रांनो? एवढंच मला विचारायचं. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला या विषयावरती काय वाटतंय कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.